CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आंदोलनाचा पाचवा दिवस. जोपर्यंत तहसीलदार आंदोलनस्थळी येणार नाही तोपर्यंत व नागरिकांच्या समस्या निराकरण करणार नाही तोपर्यंत आंदोलनाचा समारोप होणार नाही. माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब पाटील. चोपडा तालुक्यातील रेशन काळ्या बाजार करणाऱ्यांना तहसीलदार पाठीशी घालत असल्याचे नागरिकांचा आरोप. चोपडा तालुक्यातील अधिकारी कर्मचारी यांच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात सत्यमेव जयते आंदोलन करण्यात आले. यात एसीत बसून काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनो, जनतेच्या पैशांवर पगार घेताय ना, लोकांचे कामे करा. तालुक्यात चालणारा भ्रष्टाचार, रेशनचा काळा बाजार, ग्रामसेवक व ठेकेदार यांच्या मिलीभगत चौकशी होणे, चोपडा तालुक्यातील रस्त्यांची दयनीय अवस्था, रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता, शहरातील पाणी पुरवठा सुरळीत होणे, चोपडा नगर परिषदेतील स्वच्छता विभागातील कचरा घंटांच्या मनमानी कारभार, वनविभाग तालुक्यात चालणारी वृक्षतोड थांबवण्यात यावी, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, सिंचन विभाग यांच्या अनागोंदी कारभार, पाणीपुरवठा योजना, भूमी अभिलेख विभाग, वर्डी येथील भ्रष्ट ग्रामसेवकाची चौकशी करून त्वरित कारवाई होणे यासह विविध तालुक्यातील जनतेच्या समस्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी विविध संघटना, सर्वपक्षीय नेतेसह नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात आंदोलनात पाठिंबा देत आहे. तालुक्यात रेशन दुकानदारांकडून होणारी लूट व महसूल प्रशासनात रेशन कार्ड धारकांकडून रेशन कार्ड काढण्यासाठी पैशांची मागणी व रेशन दुकानदार यांचे रेशन कार्डमध्ये पाच नावे आहेत, पाचही नावांना रेशन न देता तीनच नावांचे रेशन दिले जाते, बाकीचे जे रेशन आहे ते काळा बाजार विक्री होत आहे. याकडे तहसीलदारांनी लक्ष देण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे व भूमी अभिलेख कार्यालयात नागरिकांच्या होणाऱ्या हेलपाटा थांबवण्यात याव्यात आणि चोपडा नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या समस्या निराकरण व्हावे. तालुक्याची दयनीय रस्त्यांची दयनीय झालेली अवस्था त्वरित रस्त्यांची दुरुस्ती करण्यात यावी. या समस्या लवकरात लवकर सोडवण्यात याव्या. भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
नागरिकांना या तालुक्यामध्ये त्यांचे हक्कापासून वंचित ठेवलं जातंय. याकरिता प्रशासनाने आता तरी वेळेवर शुद्धीवर येणं गरजेचं आहे. आम्ही आज सत्ताधारी पक्ष असून सुद्धा लोकांना त्यांचे न्याय हक्क मिळवून देण्याकरिता ज्या योजना, ज्या निधी या तालुक्याला मिळतो तो तळागाळापर्यंत पोहोचला पाहिजे. या स्वच्छ भूमिकेने आम्ही लोकांच्या करिता जनसामान्यांचा हा लढा उभा केलेला आहे आणि याला तालुक्यातून मोठ्या प्रमाणात वाढता प्रतिसाद मिळतो आहे. तरी देखील सर्व प्रशासकीय विभागाच्या सर्व अधिकारी कर्मचारी वर्गाने याला मोठे डोळे करून पाहण्याची आवश्यकता आहे आणि त्यानुसार आपल्या कामाला लागण्याची आवश्यकता आहे. आणि खरं पाहता ही त्यांची नैतिक जबाबदारी आहे. जनसामान्यांच्या कराच्या पैशातून शासकीय प्रणाली काम करत असते, त्यांच्या कराच्या पैशातून आपला पगार होत असतो, पण त्यांना वेळेत त्यांची सेवा न देता अरेरावीची भाषा करणे, मुजोरी करणे, काही नागरिकांना शिवीगाळ करणे इथपर्यंत चोपडा तालुक्यातील काही कर्मचारी वर्गाची पोहोच पोहोचलेली आहे. त्यामुळे अशा कर्मचाऱ्यांनी वेळेत वठणीवर यावं किंवा त्यांच्यावर अत्यंत कठोर कार्यवाहीची पावलं या ठिकाणी उपोषणाच्या माध्यमातून उचलले जातील असा स्पष्ट इशारा मी सर्व विभागाच्या अधिकारी कर्मचारी वर्गाला देतो. पुढे तालुकाध्यक्ष बाळासाहेब.